महामेष योजनेसाठी शासनाकडून अनुदान योजनेला मान्यता. महामेष योजनेसाठी बारा ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज करता येणार. या योजनेचे अर्ज पशुपालकांना W W W Mahamesh dot O R G या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करता येणार. नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये मेंढी शेळी पालनाच्या व्यवसायास प्रोत्साहन देणे तसेच राज्यातील भटकंती करणाऱ्या भटक्या जमाती व तत्सम समाजातील पशुपालकांना बळ देणाऱ्या राजे यशवंतराव होळकर महामेष योजना अधिक प्रभावीपणे राबविता यावी यासाठी शासनाने अनुदान योजनेला मान्यता दिल्याची माहिती पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. यामुळे पारंपरिक पद्धतीने मेंढी शेळी पालनाचा व्यवसाय करणाऱ्या हजारो कुटुंबाला याचा फायदा होणार आहे. या अनुदान योजनेमुळे स्थलांतर करणाऱ्या पशुपालकांना शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल आणि त्यांची आर्थिक प्रगती होईल असा विश्वास मंत्री महोदयांनी यावेळी व्यक्त केला. तसेच राजा यशवंतराव होळकर महामेष योजनेमुळे धनगर व तत्सम जमातीला फायदा होत आहे. यामुळे ही योजना अधिक प्रभावीपणे राबवण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या अनुदान योजनेतून मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान तसेच कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान दिले जाणार आहे. यासाठी बारा सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये स्थायी आणि स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी पायाभूत सोयीसुविधेसह वीस मेंढ्या, एक मेंढा नर अशा मेंढी गटाचे पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप, सुधारित प्रजातीच्या नर मेंढ्याचे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वाटप, मेंढी पालनासाठी पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाईल. मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान, हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरिता घासाड्या बांधण्याचे यंत्र खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान तसेच पशुखाद्य कारखाने उभारणीसाठी पन्नास टक्के अनुदान इत्यादी घटकांचा समावेश केला आहे. मेंढ्यांसाठी चराई अनुदान या योजनेमध्ये ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान वीस मेंढ्या व एक मेंढा नर एवढे पशुधन आहे अशा कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिमहा रुपये सहा हजार असे एकूण चोवीस हजार चराई अनुदान वाटप केले जाईल. मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान या योजनेमध्ये भूमिहीन मेंढपाळ कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यास अर्धबंदिस्त, बंदिस्त मेंढीपालन करण्याकरिता जागा खरेदी करण्यासाठी जागेच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के अथवा किमान तीस वर्षासाठी भाडेकरारावर जागा घेण्यासाठी भाड्यापोटी द्यावयाच्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम एक वेळचे एक रकमी अर्थसहाय्य म्हणून कमाल रुपये पन्नास हजार एवढे अनुदान दिले जाईल. कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान या योजनेमध्ये चार आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या शंभर कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी कमाल रुपये नऊ हजार रुपये मर्यादेत पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाणार आहे.
राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, शिधापत्रिका, रहिवासी पुरावा, mobile number, email I D, passport आकाराचे छायाचित्र, जमिनीचे कागदपत्र, जमिनीतील सहभागीदारांचे ना हरकत प्रमाणपत्र, पशुपालन प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, वयाची नोंदणी, उत्पन्न प्रमाणपत्र. सदर योजनेअंतर्गत अर्जदारांनी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत ऑफलाईन पद्धतीने किंवा इतर कोणत्याही मार्गाने अर्ज करता येणार नाही. यासाठी ऑनलाईन पद्धतीने W W W Mahamesh dot in या महामंडळाच्या वेबसाईटवरून अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या mahiti seva चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.